श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराजसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक तीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजता एहसास मतिमंद मुलांचे बालगृह वळसे येथे अन्नदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माननीय पैलवान महेशदादा गाडे, भाजपा तालुकाध्यक्ष सातारा, माननीय श्री शरद इंगळे, भाजपा तालुका उपाध्यक्ष सातारा, भारतीय जनता पार्टी सातारा तालुका सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या सहकार्यातून नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराजसाहेब यांच्या वाढदिवसाच्या औचित्यानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी उपस्थिती दाखवून तसेच त्यांना शैक्षणिक साहित्य सोबतच अन्नदानाचं वाटप देखील करण्यात आलं.
आपल्या इथल्या काय अडचणी थोडंसं मांडता आल्या असत्या किंवा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महाराज साहेबांच्या माध्यमातून जे काही हे करता येईल ते तुम्ही नक्कीच माझ्यापाशी पोहोचवा. मी महाराज साहेबांच्यापाशी मंत्रालयापर्यंत मंत्रालयामध्ये ज्यावेळेस त्यांच्यावर असतो त्यावेळेस मी नक्कीच आपल्या संस्थेसाठी आणि या बालचिमुकल्या आपल्या मुलांसाठी सर्वांसाठीच काही ना काहीतरी निश्चित आज आप्पांच्या आणि महाराज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. तसेच आपल्याला छत्रपतींना शिवेंद्रसिंहराजे भोसले
जे आपण आपल्या रक्तदान शिबिरासाठी विशेष प्रमुख पाहुणे म्हणून आज आपल्या या ठिकाणी सातारा तालुक्याचे पोलीस निरीक्षक माननीय निलेशजी तांबे यांनी या ठिकाणी उपस्थित दर्शवली, त्याबद्दल मी प्रथमतः N S four hotel association सर्वच हॉटेल व्यावसायिक, कोणाचं वैयक्तिक हॉटेल एकाचं नाव घेत नाही, एक हॉटेल व्यावसायिकांच्या वतीनं तांबे साहेबांचा सत्कार मी या ठिकाणी हॉटेल युनियनचे अध्यक्ष राजू शेठ नरवडे यांनी त्यांना.